मधी पडायचं का नाही पडायचं सोयरिकेच्या कामात, हा प्रश्न खूप मोठा आहे आजकाल समाजामध्ये. आणि मुलामुलीची लग्न का जुळत नाही हा पण प्रश्न आहे. तर असाच काही व्हिडिओ आहे. <clears throat> जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा मी जागा हो बहुजन रात्र वैर्याचे आहे ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी दोन शब्दाचे माझे सामाजिक विचार मांडणार आहे. तत्पूर्वी जर अजूनही कुणी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असेल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. असा काही झाला आहे आज की प्रश्न समाजामध्ये. गेले कित्येक वर्ष मी जवळपास साधारणतः मी पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस लग्न मी जुळवून दिल्यात आणि आज त्यांचे संसार सुखात पण आहेत. तर माझ्याकडं रोज कुणाचे नाही कुणाचे बायोडेटा येते, फोटो येतो. मीच आता समाजामध्ये फिरते, सामाजिक काम करते, म्हणून मला रोज कुणाचं ना कुणाची मुलीला मुलगा बघा, मुलीला मुलाला मुलगी बघा. पण कुणाच्या भावना बी दुखावता येत नाही. पण प्रश्न असा निर्माण झाला आहे, गेले तीन दिवस मी इतकी टेन्शनमध्ये होते की खूपच टेन्शनमध्ये होते. असंच एक लग्न मी जुळवलं आहे आणि ते दोघंही अपंगतत्व आहेत आणि जवळच्याच आहेत, काय लांबचे नाही, माझेच. पण माणूस कोणता बी चांगल्या विचारातून चांगलंच करायला जातो, पण तिथं का जर वाईट घडतं ते कुणामुळं घडतं, त्याला जबाबदार कोण असतं? सगळ्या ह्या घडण्याच्या, वाईट घडण्याच्या किंवा कोणतंही काही घडण्याच्या पाठीमागं एक कारण असतं. आता ते कारण म्हणजे काय? माणसाचा संशय. संशयाचं भूत इतकं वाईट आहे ना, ती जर एकदा माणसाच्या अंगात बसलं ना, फिरलं, तर पुन्हा त्या माणसाच्या मनस्थिती किती जरी समोरच्यावर विश्वास असला आणि किती जरी त्या माणसाने विश्वास दिला तर त्या माणसाचा विश्वास बर येत नाही परत, त्याच्या मनात तेच राहतं. आणि असंच काही दैनंदिन अनुभव आला बाई, गेले तीन दिवस झाले इतकं वाईट मला वाट अनुभव आला. खरोखर मी इथून पुढं सोयरिकीच्या कामात पडावा का ना पडावा, जरा काय झालं की जे मध्ये आहे ना जमवायला त्याला धरायचं, जरा काय झालं की त्याला शिव्या द्यायच्या. ज्या माणसाने आणलंय पाहून पाहुणं, ज्या माणसाने दावलंय स्थळ त्या माणसाला. असे काही लोक आहेत. पण मला एक सांगा, आयुष्यात आपल्याबरोबर सगळं चांगलंच घडेल असं कधी झालंय का? कधीतरी जसे ऋतू बदलतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, चार चार महिने, तसं माणसाचं सुद्धा ग्रहमान कधीतरी फिरतं. आणि त्या परिस्थितीमध्ये माणसाने काय केलं पाहिजे? स्थिर राहिलं पाहिजे. अशा परिस्थितीत माणसाने डोकं शांत ठेवलं पाहिजे. माणूस तोंड दिलं देवाने म्हणून काही बोलतो माणूस उठून. आणि ही गोष्ट आज मला सगळ्यांचा सामाजिक प्रश्न मांडायचा आहे. प्रश्न काय आहे माझा? आजकाल मुलांचं वय चाळीसच्या पस्तीसच्या घरात गेले, मुलींचं सुद्धा पस्तीसच्या तीसच्या चाळीसच्या घरात रेंजमध्ये मुलं गेल्यात. का लग्न जुळत नाहीत? का लग्न जुळत नाहीला एकच कारण आहे की मुलीला पसंत पडलं तर मुलगा म्हणतो मला पसंत नाही, मुलाला पसंत पडलं तर मुलीला पसंत पडत नाही. आता पहिलं काय होतं, आलं की मुलगी मुलाला बघत नव्हती. आईवडिलाचा दाब काय होता तो पहिल्याचा, ए आमच्या पुढं चाललीस काय तू? जमाना बदललाय, काळ बदललाय. स्त्रियांना आज माता सावित्रीबाई फुल्यांमुळं सगळ्या विश्वातल्या महिलांची जननी माता आहे ती, रमाईमुळं आणि क जिजाईमुळं माता, या माता मावल्या ज्या होऊन आतापर्यंत शूरवीर झाल्या, ज्यांनी आपला आपल्या या देशामध्ये इतिहास, आपल्या ह्या इतिहासाची नोंद ह्या जगाच्या आपल्या बुकमध्ये देशाच्या केली ना, त्या महिलांमुळं महिला पुढं गेली. त्या महिलाचं तर सोडा आता, पण मी आता मेन मुद्द्यावर येणार आहे. लग्न जुळत नाही, त्या आईनं तरपडायचं, त्या बापानं तरपडायचं, आणि ह्या मुलानं आलेली तळं नाकारायची, आलेली तळं नाकारायची, मुलीनं बी आलेली तळं नाकारायची, आलेली तळं नाकारायची. असं करून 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 वय ना वय निघून जातंय. आणि मग आईबापाने रडत बसायचं, माझ्या मुलाचा जमाना. अहो तुम्ही माणसाचं भविष्य घडवायचं माणसाच्या हातात आहे. तुम्हाला ती कोणतंच आलेलं जर पटत नसेल आणि तुम्ही आलेलं चालून नाकारताय छोट्या छोट्या गोष्टीला, तर कशी मुलाची लग्न जमतेली आणि कशी मुलीची लग्न जुळतेली? काय दिवसांनी ना आता ही आई वडिलांनी आई वडिलांनी इकडच्या तिकडच्या ना लग्न जुळवायची बंदच होऊन जाणार आहेत. सगळीकडे एकच निघले, कॉलेजकडे गेलं प्रेम, कुठंही जा, नोकरीच्या ठिकाणी प्रेम, प्रेमात लग्न करून आणायचं, कोर्टात लावायचं, कुठं ह्याच्यात लावायचं, आपलं घरी थोडा फंक्शन ठेवायचं, झालं लग्नच झालं. हे आजकाल जवळपास साठ टक्क्याच्या पुढं चाललंय. आणि मी तर म्हणते काय दिवसांनी जुळवणं आणि मान आईवडिलाच्या संमतीनं बघणं हे बुडणारच आहे. आणि बघून देणारा बी तो मधल्यामध्ये शिव्या खातोय. आता माझी तीच परिस्थिती झाली. आता आपण गेलं सोयरीक जुळवायला तर आपण काय, आपण फक्त आपल्याकडं कुणीतरी आलेलं असतंय, आपण दाखवून देतो, पण ते दाखवायची सुद्धा चोरी झाली बघा, दाखवायची सुद्धा. माता मावल्यांनो, रसिक बांधवांनो, तुम्हाला पटलं तर मला कमेंटमध्ये सांगा. आज मला इतका वाईट अनुभव आला, गेले तीन दिवस मी इतकी टेन्शनमध्ये. एका मुलीला त्या मुलाने इतकं चांगलं सांभाळलंय ना, काय त्यांची नावं सांगणार नाही मी, नाव घेऊन बोलणार नाही. उद्या ती व्हिडिओ बघितली की ओरडत दारापर्यंत येणार, तुम्ही का आमचं मत मांडलं म्हणून. आणि शेवटी त्या मुलीला नांदायचंय, पण ती घरची लोकं नांदू देत नाहीत, घरातली लोकं नांदू देत नाही. म्हणजे अशी बी समाजात लोकं आहेत, छोट्या छोट्या गोष्टीला बाया बाया आहे ना, सारखं वाकून बघायचं. आपली परिस्थिती तशी नसती तरी आपण दुसऱ्याला कमी समजायचं, समोरच्या पार्टीला, जराशी परिस्थिती गरीब असली की. आणि आपण त्यांना नेहमी आपल्यापेक्षा खाली समजायचं, शूद्र समजायचं. आपल्यात सुद्धा जे पैशावाला आहे त्यांनी जरा गरीब सोयरा असला की. का बाबांनो हे असं का घडतंय समाजामध्ये? इतकं वाईट दिवस आल्यात ना, आज अशी मुलं पडल्यात आणि अशा मुली पडल्यात. तुम्हाला काय सांगू, माझ्याकडे ढीगभर लोकांचा बायोडेटा आणि फोटो येतो. हां, चाळीस चाळीस ब्राह्मणाच्या मुलांपासून माझ्याकडे आलेले आहेत वापर लांबून लांबून. आज कुठं लग्न जुळाना, कुठं पोरी मिळाना, कुठं पोरं मिळाना. परिस्थिती काय आहे, ह्याला जबाबदार कोण आहे? आई वडील आहेत दोन्हीकडचे बी. पासच करायचं नाही. हाताला बोटं आहेत का सारखी? सगळेच गुण एकामेकाचे जुळत नसतात. एक तरी गुण माणसामध्ये वाईट असतो तर ती जुळवून घ्यायचा असतो, पण तसं घडत नाही. आणि परिस्थिती म्हणून एवढी बिकट चालली ना दिवसेंदिवस की आता मध्ये पडावं का ना पडावं हे सुद्धा आता अवघड होऊन बसले आहे. मला खरंच प्रश्न पडलाय की काय होईल पुढं दिवसेंदिवस. आणि लोक काय म्हणतात, शिकतोय मुलगा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लग्नात वय काय होतं?
माता रमाईचं वय काय होतं? किती लहान वयात लग्न केलं त्यांनी. त्यांच्या डिग्र्या सोडल्या का? त्यांनी त्यांचं लग्न करूनसुद्धा पुढं र रमाईने त्यांच्या शिक्षणाला शेणगवऱ्या थापून पैसा लावला. आणि त्यांना कुठली अशी देशामध्ये, ह्या जगाच्या डिक्शनरीमध्ये, इतिहासात अशी बाई आहे का हो? कष्ट करून सरपान गवऱ्या इकून, गवऱ्या थापून, पै पै करून पदरात बांधून नवऱ्याला परदेशात त्या शिक्षणाला पाठवणारी कोण आहे? एक सुद्धा बाई नाही आहे. पहिली महिला आहे इतिहासामध्ये. हां, मग काय लवकर लग्न केल्यावर नंतर माणसाला करिअर करता येत नाही का? वय ना वय त्या शिक्षणामुळे निघून जाऊ देतात पार. आणि आता तर तीस वयात, पंचवीस वयातच पोरांची केस पिकायला लागतात, पोरींची बी केस पिकायला लागतात. कसं काय करायचं सांगा तुम्ही? प्रश्न हा अवघड झाला आहे. म्हणून माझा एवढाच सल्ला आहे, माता मावल्यांनो, ज्यांच्याकडे कुणाकडं अशी पोरं असतील, पोरी असतील काय, त्या मुलांना पण सांगते, तुमचं करिअर चालू ठेवा, ज्या हुद्द्यावर जायचं आहे ना ते करा, पण तुम्ही लग्नसुद्धा वेळेत करणं गरजेचं आहे. शिक्षण शिक्षण करत बसून घरचा जर सपोर्ट असेल तर काय हरकत आहे? आणि त्या होणाऱ्या बायकोनी बी नोकरी करून जर त्या नवऱ्याला बी दोन पैसे लावले आणि ते शिकतोय म्हणून असं जर एकमेकाला केलं तर वेळेत लग्न होणार नाही ती का वयामध्ये? होत्याल. म्हणून माझा एवढाच आजचा सल्ला आहे सगळ्याला की माता मावल्यानं शिकायचं तर शिकू द्या, नोकरी लागू द्या, हे तर पहिली पायरी आहे आपली जीवनाचा पाया आहे, परंतु लग्नसुद्धा तितकंच वेळेत करा, कारण की इथून पुढं तर लय अवघड होणार आहे. कारण शिक्षणामुळं पोरीसुद्धा अहंकार भरलेला आहे, असाच पाहिजे, तसाच पाहिजे, यावंच पाहिजे, त्यावंच पाहिजे. परिस्थिती अवघड झालेली आहे. म्हणून तुम्हाला मी हात जोडून सांगते, आणि मधी पडायचं का नाही पडायचं, आणि चार चपला ह्याच्या बी खायच्या आणि चार चपला त्याच्या बी खायच्या, ही सुद्धा अवघड झाली. कुणाचा रुपया घेतलेला नाही मी, कुणाचा रुपया. एवढं मी समाजात मी प्रत्येक गोष्टीमध्ये अहो काम करते, जे माझं जीव ओतून, तरीसुद्धा लोकांच्या जरा कुठं काय झालं की शिव्या खावा लागतात. पण असो, भगवंत आहेत साक्षाला, ते बी आपलं सहन करायची तयारी ठेवायची. जय भीम. इथंच माझा व्हिडिओ मी आजचा या ठिकाणी संपवते. जास्त मोठा व्हिडिओ बनवण्यासाठी लोक बी कंटाळतात बघायला. कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय भीम.